शहानूर धरण प्रकल्प बांधकाम विभागाच्या कामात प्रचंड भ्रष्टाचार, अधिकाऱ्यांच्या मालमत्तेची चौकशी करा, ठेकेदारांसोबत साठी लोटे. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव, सुर्जी, दर्यापूर, अचलपूर या तीन तालुक्यातील नागरिकांची पिण्याच्या पाण्याची ताण भागवणारे शहानूर धरण सुरक्षेच्या कारणावरून वादग्रस्त आहे. सर्वात मोठा प्रकल्प शहानूर प्रकल्प म्हणून याची ओळख आहे. शहानूर धरणाची देखभालीचे काम परतवाडा येथील कार्यालयातून ऑपरेट करण्यात येते. सर्वात मोठे धरण म्हणून या प्रकल्पाची ओळख असून धरणाला चार गेट असून धरणाचा विस्तारही खूप मोठा आहे. शेतकऱ्यांच्या ओलित क्षेत्राकरिता दोन कालवे असून उजवा आणि डावा असे महत्वाचे दोन कालवे आहेत. याच कालव्यांना जोडून उप, मध्यम, लहान कालवे आहेत. या कालव्यांचा हजारो किलोमीटर पर्यंत लांबी व्यास आहे. या कालव्यांच्या दुरुस्तीकरिता दरवर्षी या विभागाकडून करोडो रुपयांचा निधी संबंधित कार्यालय खर्च करण्यात येतो. परंतु या कालव्याने गेल्या पन्नास वर्षात पंधरा किलोमीटर अंतरावर एक बूंद पाणी सुद्धा शेतकऱ्यांना मिळाले नाही. धरणाच्या कालव्यावर वाढलेली झाडे, झुडपे, गवत या स्वच्छतेकरिता आतापर्यंत करोडो रुपये खर्च कागदपत्री झाले. अधिकाऱ्यांसोबत ठेकेदारांनी घशात करोडो रुपये घातल्याची चर्चा ऐकायला मिळाल्याने धरणा कालव्यांच्या दुरुस्तीकरिता दरवर्षी गिट्टी मुरुम टाकण्याचे टेंडर कागदोपत्री काढून तात्पुरते काम जवळच्या ठेकेदारांना शासकीय अधिकारी देतात. हे करोडो रुपये वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून खालच्या अधिकाऱ्यांपर्यंत घेतले घेतले असल्याची चर्चा आतापर्यंत ऐकायला मिळाल्या. यावर्षी सुद्धा या कालव्याचे पन्नास मीटर कॉन्क्रिटीकरण करण्याचे पॅचेस काम प्रति पंचवीस ते अठ्ठावीस हजार रुपये टेंडर निघाले असून हे काम इतके निष्क निकृष्ट दर्जाचे आहे. शासनाचा सर्व निधी हा मातीमोल झाल्याचं चिन्ह दिसून येत आहे. याबाबतची माहिती संबंधित प्रकल्पाचे अधिकारी श्री शुभम चव्हाण यांनी माहिती विचारली असता यांना माहिती विचारली असता त्यांनी असे म्हटले की मी एक वर्षांपूर्वी रुजू झालो आहे. कालव्याची पॅचेस दुरुस्तीचे काम कॉन्क्रिटीकरणाचे सुरू आहे. निकृष्टचे काम असल्यास मी ते बघून घेतो, संबंधित ठेकेदारांना समज देतो असे त्यांनी म्हटले. परंतु धरणाच्या कालव्यातच पाणी पैशाने मुरत असेल तर शेतकऱ्याला न्याय कोण देणार? आतापर्यंत या कार्यालयात कार्यरत असलेल्या मुख्य अभियंत्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी केल्यास अब्जो रुपयांचा भ्रष्टाचार उघडकीस येण्याची शक्यता शेतकऱ्यांनी वर्तवली आहे. आमचे संपादक प्रेमदास तायडे यांनी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत या बातमीला उजाळा देण्याचं कार्य सातत्याने सुरू राहील अशी शेतकऱ्यांना आश्वासन दिले आहे. या कामाची चौकशी करून इस्टिमेट प्रमाणे काम करावे अशी मागणी या भागातील सर्व शेतकऱ्यांनी लावून धरली आहे. Maharashtra Star News one bureau, Premdas Tayde, Anjangaon Surji.
मी आता अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यात आणि अंजनगाव सुर्जी पोलीस स्टेशन आणि पथोड पोलीस स्टेशनच्या या सीमेवर मी आता आलेलो आहे. हा चॅनल माझ्यासमोर आलेला शहानूर प्रकल्पाचा हा चॅनल आहे आणि हा शहानूर प्रकल्पाचा चॅनल हा सरळ या रस्त्या या चॅनलला अजूनही पाणी आलेलं नाही. परंतु या कॅनलसाठी शहानूर प्रकल्पाचे अधिकारी कसे लाखो रुपये उत उधळतात आणि कशी शेतकऱ्याची फसवणूक करतात हे जिवंत उदाहरण आपल्यासमोर आहे. ह्या कॅनलने आता यांनी सिमेंट बांधारा बांधला. ह्या सिमेंट बांधारा जो आहे या कॅनलचा हा लाखो रुपयाचा बांधारा आहे, पण हे काम इतकं निकृष्ट दर्जाचं आहे की हे.
असं पाय लाव जरी लावला तरी हे पा काम उकरू शकते. आणि पुढे मी आपल्याला दाखवतो की हा जो कॅनलचा भाग आहे, हा कॅन कॅनलचा संपूर्ण भाग या कॅनल अजून सफा केलेला नाही, परंतु हे उपदांड जे म्हणतो आपण, हा उजवा कालवा आहे आणि जे उपदांड या शहानूर प्रकल्पाचे हे जे उपदांड आहे शहानूर प्रकल्पाचे, या उप उपदांडाच्या देखरेखीसाठी शहानूर प्रकल्पाचे अधिकारी किती इंज बोगस काम करतात हे जिवंत उदाहरण आपल्याला आपल्याला बघायला मिळत आहे. इतकं निकृष्ट दर्जाचं काम आहे की अजून या रस या चॅनलनं पाणी तर आलेच नाही, पाणी न येताही या दुरुस्ती जी झाली ही एकदम निकृष्ट दर्जाची झाली. परंतु प्रशासनातील अधिकारी, संबंधित अधिकारी शासनाचे शेतकऱ्याचे पैसे लुटत असल्याचा जणू प्रकार हा सुरू आहे. या संदर्भात कोणी बोलण्यास तयार नाही, सांगायस तयार नाही, याच्यावर कोणाचा वचक नाही. परंतु हे निश्चित आहे की अंजनगाव सुर्जी तालुक्यात आणि दर्यापूर तालुक्याला पाणी पुरवणारे धरण आणि शेतकऱ्यांना पाणी देणारे हे कालवे, या कालव्यासाठी लाखो रुपयाचा निधी प्रशासन उधळत जात आहे. मारून प्र प्रशासन गडरगट्टू झोपेत असलेलं निष्कर्षीपणाचे या संबंधित अधिकारी या ठेकेदाराच्या पाठीशी असल्याचे नागरिकांचे म्हणणं आहे. परंतु शेतकऱ्यांना याचा कोणताही फायदा होत नाही, तरीसुद्धा स्वतःच्या फायद्यासाठी शहानूर प्रकल्पातील अधिकारी अशा अनेक जे कालवे आहेत त्यांची दुरुस्ती करत आहेत. या दुरुस्तीच्या नावाखाली भ्रष्ट का भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं आम्हाला दिसून येते. हे निष्कृत टाकलेलं म मटेरियल आहे या ठिकाणी, याच्यावर आत्ताच पाणी टाकलेलं, टँकरनं पाणी टाकलेलं आहे आणि या असं मटेरियल वापरून हे मटेरियल माती माती मिश्रित रेती आहे, गिट्टीसुद्धा चांगली नाही. असं असतानाही सुद्धा याकडे प्रशासनाचे लक्ष नाही आणि शेतकऱ्यांना याचा फायदा तरी होतो का? परंतु शा शासनाला फायदा शेतकऱ्यांना फायदा होतच नाही, उलट हा शासनाच्या तिजोरीला मोठा याचा भुर्दंड बसत आहे. आणि ह्या हा जो कालवा आहे हा कालवा पांढरीकडे गेला, या कालव्याची दुरुस्ती झाली. दुरुस्ती होत असताना हे काम इतकं उत्कृष्ट दर्जाचं झालं की प्रशासन आता तरी जिल्हा अधिकारी याच्यावर लक्ष देतील काय अशी शेतकऱ्याची मागणी आहे. परंतु झोपेत असल्याचं या संबंधित प्रशासनाला जाग येत नाही आणि शेतकऱ्याच्या पैशाची लूट जणू शहानूर प्रकल्पाचे अधिकारी करत असल्याचे नागरिकांची चर्चा आहे. Maharashtra Star Newz one प्रतिनिधी प्रेमदास तायडे, अमरावती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.